नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहेत, खूप खूप धन्यवाद, आभारी आहे मी. तर चला आता आपले बच्चे मंडळी आपल्याला सर्वांना मी दाखवत आहे. हे पहा कशी आहे आमची बच्चे मंडळी. तर मित्रांनो, अशी आपली ही 20-25 पिल्ले आहेत बरं का. कशी वाटते क्वालिटी पिल्ल्यांची? हे पहा, इकडे अजून आहे मंडळी. लिंबाचा पाला बांधलेला आहे त्यांना आणि भेंडीचं झाडाचा आहे, त्याचा पाला खाताय बरं का. लिंबाचा पाला, लिंबाचा पाला खाताय. लिंबाचा पाला खूप चांगला असतो आणि याच्यामध्ये गहू आहे, तर ज्याला वाटेल तो गहू खाऊ शकतो. दिवसभर गहू असतात त्याच्यामध्ये. मोड आलेले गहू आहेत पहा, कोंब आहेत त्याला, दिसते का कोंब? हे पहा. आणि हा आपला मोठा बिटल आहे बरं का. तर पहा पिल्ले कसा पाला खात आहेत लिंबाचा आणि भेंडीचा. लिंबाचा पाला खूप छान असतो, पौष्टिक. तर कशी वाटते मित्रांनो पिल्ल्यांची क्वालिटी? नक्की व्हिडिओ कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. अरे अरे अरे, कुठे चालला बाहेर बाबू? सगळे बाहेर निघून गेले गधड्या. चला तर आपली आता इकडची मोठाली मंडळी दाखवत आहे तुम्हाला मी. पहा इकडे आपली मोठाली बच्चे मंडळी आहे बरं का. त्यांना पण लिंबाचा पाला आणि भेंडीचा पाला पण बांधलेला आहे, ते पण पाला खात आहे बरं का. इकडे पहा, हा लिंबाचा पाला बांधलेला आहे आणि लिंबाचा पाला आणि भेंडीचा पाला खूप आवडीनं खातात ते पहा.
आणि आता इकडं आपला हा शेळ्या दिवसभर इकडच्या बाहेरच्या आवारामध्ये असतात आपल्या शेळ्या. रात्रीच्या आपण आतमध्ये घालतो बरं का ह्या जाळीमध्ये, कारण वाघाची भीती आहे त्याच्यामुळं. तर आता सोडायचा टाईम झालेला आहे, आता सोडायच्या आहेत शेळ्या. काल पाऊस असल्यामुळं 2 दिवस चांगलं चारा भेटला नाही त्यांना, त्यांच्या ह्याला कुसा पडल्यात बरं का आता, त्याच्यामुळं आता सोडायचे आहे सकाळ सकाळ. तर असा आहे आपला गोट फार्म. असा असतं आपलं दररोजचा दिनक्रम. सकाळच्या 8:30 वाजता सोडतो, 12 वाजता वापस आणतो आणि पुन्हा 12 ते 3 विश्रांती आणि 3 ते 6 परत ड्युटी चालू. असा आपला दिनक्रम असतो कामाचा. आणि हा आपला दिवसभर त्यांच्या ज्या ज्या वेळेस मोकळ्या असतील त्यावेळेस हे पटांगण असतं बरं का त्यांना बसायला फिरायला. इथं पाण्याचा हाळा आहे, कुणाला जर पाणी पिऊशी वाटलं तर ह्या हाळामध्ये जाऊन पाणी पितात. हे पहा, पाण्याचा हाळा आहे, याच्यामध्ये पाणी पितात. तर कसा वाटतो आपला गोट फार्म? आणि पाठीमागच्या बाजूलाच आपलं घर आहे बरं का. तर नक्की कमेंट करून सांगा कसं आहे आपलं नियोजन. असा आपला गोट फार्म आहे. तर चला आता सोडायची वेळ झालेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, मनापासून आभारी आहे. आणि खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे, खूप ढग आलेले आहेत, कदाचित पाऊस पण येऊ शकतो. त्याच्यामुळे बाय बाय सर्वांना. कडनी असे आपण सावलीसाठी झाडं लावलेली आहेत बरं का. आणि इथं खूप मोठं बाबळीचं झाड आहे, हे पहा. ऊन जर भरपूर जर झालं तर या बाबळीच्या झाडाखाली आपल्या शेळ्या बसतात, म्हशी पण बसतात. तर असं आहे आपलं नियोजन. कसं वाटलं नियोजन नक्की व्हिडिओ कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, आभारी आहे मी सर्वांचा. चला आता बाय बाय सर्वांना आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. कसं वाटलं नियोजन? चला मग बाय बाय सर्वांना.